येवला येथे परशुराम प्रतिष्ठान व अखिल ब्राह्मण समाज मंडळ येवला यांच्या संयुक्त विद्यमानाने भगवान विष्णूचा सहावा अवतार व ब्राह्मण समाजाचे आद्यपुरुष तसेच रेणुका माता पुत्र भगवान परशुराम जयंती शोभायात्रेसह मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल मंदिर सभागृह येथून भगवान परशुरामांच्या शोभायात्रेची सुरुवात करण्यात येऊन शहरातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी झांज खेळाचे प्रात्यक्षिक सादर करत या शोभायात्रेत सहभाग घेतला.
भगवान विष्णूंचा सहावा अवतार असलेले भगवान परशुराम यांची आज जयंती साजरी होत आहे. अ, ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत असलेले भगवान परशुराम यांची जयंती आपण दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो. यावर्षी आबालवृद्धापासून बालक, युवक हे सगळेच या उत्सवामध्ये सामील झालेले आहे. त्यानिमित्त आज शोभायात्रा काढून येवल्यामध्ये आपण मोठ्या उत्साहामध्ये ही शोभायात्रा साजरा करत आहोत. भगवान परशुराम हे ब्रह्मतेज आणि क्षात्रतेज यांनी युक्त आहे. ब्राह्मण समाजातील युवकांसाठी ब्रह्मतेज म्हणजे ज्ञानार्जन करणे तसेच शौर्याचे प्रतीक असलेले हे अ, भगवान परशुराम हे अतिशय प्रेरणादायी असे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळेच आम्ही अतिशय उत्साहामध्ये आणि ब्राह्मण समाजातील युवकांनी या परशुराम भगवानांचा आदर्श घ्यावा. आजच्या काळामध्ये ही खरी गरज आहे की ब्राह्मतेज आणि क्षात्रतेज म्हणजे ज्ञानार्जन करणे आणि आपले शौर्य देखील दाखवणे हे दोन्ही अतिशय गरजेचे असल्यामुळे परशुराम जयंती ही संपूर्ण महाराष्ट्रात नव्हेच भारतामध्ये आणि साजरा होत आहे. आणि त्याचप्रमाणे येवल्यामध्ये आम्ही दरवर्षी गेली तेरा वर्षापासून साजरा करत.